कांद्याच्या पिकाचे भाव पडले या वर्षी, म्हणून शेतकरी विरोधी आहेत. अरे मागची 3 वर्षे 50 रुपये किलो पोत कांदा गेला तेव्हा बी नरेंद्र मोदी पंतप्रधान होते ना. मागचे 3 वर्ष विसरले का? लगेच शेतकरी विरोधी. सोयाबीनचे दर 3700 रुपयावरती आहेत का नाही? 6100-200 वर कापूस आहे का नाही? आणि मग कस काय शेतकरी विरोधी? आणि राष्ट्रवादीच्या लोकांना म्हणजे लईच वाईट झालंय, लईच वाईट झालं, लईच वाईट झालं, शेतकऱ्याचं लय वाईट झालंय. शेतकऱ्याचं लय वाईट नाही झालं, राष्ट्रवादीवाल्यांचं वाईट झालंय. शेतकऱ्यांच्या गप्पा मारणारे तुम्ही. अरे पहिल्या काळात गावातला एक टग्या जायचा कृषी विभागाच्या ऑफिसमध्ये, काय बेभरण आलंय, लगेच बेभरणाच्या पिशव्या घ्यायचा, सगळ्याच्या सगळ्या स्वतःच्या गाडीत टाकायचा, गावात जायचा, सखाराम तुला एक, तुकाराम तुला एक, आणखी एखादा भेटला तुला एक, बाकी सगळ्या भरायच्या. धारूरच्या कृषी सेवा केंद्रात जायचं, विकून टाकायच्या, अर्धे पैसे घ्यायचे, अर्धी कृषी विभागातल्या अधिकाऱ्याला द्यायचे आणि अर्धी आणि खिशात घालायची, आणि गावात येऊन म्हणायचं फार चांगलं सरकार आहे, फार चांगलं सरकार. आता काय होतंय, हाच टग्या कृषी विभागाच्या ऑफिसमध्ये जातोय आणि गेल्या गेल्या म्हणतोय कांदा चाळ, ते अधिकारी म्हणतोय ऑनलाईन झाले, अवजार ऑनलाईन झालं, नांगोर ऑनलाईन झाला, ट्रॅक्टर ऑनलाईन झाला, शेततळ ऑनलाईन झालं, मला काय? तुला काहीच नाही. ती ज्याच कृषी विभागाच्या बाहेर येते. शेतकरी विरोधी सरकार आहे, फार वाईट सरकार आहे. गावात जातोय, चौकात बसतो, लईच वाईट सरकार आहे, लईच वाईट सरकार. पलीकडे आपला शेतकरी बसलेला असतो, ते हळूच मान हालत, हा मला कळत आहे किती वाईट आहे, सरकारची वाट लावणार आहे. ते कंसात म्हणतो तुमच्या पक्षाची वाट लावणार. हे म्हणतोय शेतकरी. फक्त एक आहे की वटवट वटवट करणारे जास्त वटवट करताय आणि ज्यांनी काम केलं ते बोलत नाहीत, हा प्रश्न आहे. आरक्षणाबद्दल आडसकर साहेब बोललेत, मी बोलणार नाही, परंतु आरक्षणाच्या अगोदर राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत मराठा समाजातल्या मुलाची 12 लाखापैकी 6 लाख फीस मेडिकलची भरली का नाही सरकारने, याचा तरी विचार करा.
निर्वाह भत्ता 30,000 रुपये मिळतोय का नाही? आणि खेड्यापाड्याचा 10,000 रुपये मिळतोय का नाही? मामाच्या घरी राहत असल्याचं जरी सर्टिफिकेट ऑनलाईन दिलं तरी जिल्ह्याच्या ठिकाणी राहणाऱ्या पोराचा 30,000 रुपये निर्वाह भत्ता सरकार द्यायला लागले. नंतर आरक्षण दिले, आरक्षण नंतर दिले. आणि अतिशय प्रामाणिकपणे मराठा समाजाला आरक्षण जर कोणी दिलं असेल तर ज्याची जात काढली गेली, टकले करून ज्याचं श्राद्ध घालण्यात आलं, त्या देवेंद्र फडणवीसांनीच प्रामाणिक तुम्हाला आरक्षण दिलं. हे कबूल करावं लागेल. तुम्ही आपण कबूल बी करीनात, हे फार वाईट आहे. जे अगोदर आर्थिक निकषावर आरक्षण मिळालं पाहिजे म्हणत होते ते पक्ष आता मराठा आरक्षणाबद्दल प्रेम दाखवायला लागले का? शेवटच्या मुलाखतीपर्यंत सुद्धा, राज ठाकरेंच्या मुलाखतीपर्यंत सुद्धा मुलाखत ऐका, नसली ऐकली तर रिवाइंड करून ऐका. मग तुम्ही कशासाठी असं करताय याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आता शेतकरी पुत्र वगैरे 100 किलोचा 1 क्विंटल आमच्या इकडं आहे बाबा. इकडं 114 क्विंटल, 114 किलोचा क्विंटल. तुरीत घोटाळा, हरभऱ्यात घोटाळा, ऊसाच्या काट्यात घोटाळा, ऊसाचा काटा सुद्धा हाणायचा आणि शेतकरी पुत्र म्हणायचं. अरे रे रे, हा पुत्र इतका भारी आहे, सगळ्यांना धोके दिलेला पुत्र आहे. पहिल्यांदा विमलताईंच्या बरोबर राहिले हे पुत्र. ज्या वेळेस विमलताईंचं दुखायला लागलं, त्यांच्या आजारपणामध्ये हा पुत्र काय बोलत होता हे सुद्धा मला वाटतं या परिसरातल्या लोकांना माहीत असेल. ज्यांनी मदत केली त्यांच्यावरती उलटणारा हा पुत्र आहे. हा पुत्र शेतकरी पुत्र असू शकत नाही. तुमच्या कारखान्याची परवानगी कोणी मिळवून दिली म्हणा बजरंग भाऊ बाप्पा? विमलताईंना विरोध करून ह्या फाकड्याने तुमची कारखान्याची परवानगी दिली. तुम्ही माझ्या बरोबर सुद्धा कसं वागलात? माझ्या नंतर मी सांगतो, गोपीनाथराव मुंडे साहेबांबरोबर तुम्ही गेलात, पण गोपीनाथराव मुंडेंच्या घरात जाऊन गोपीनाथ मुंडेंचं घर फोडायचं ओरिजिनल काम कोणी केलं असेल तर ते बजरंग बाप्पा सोनवणेंनी केलं. हे उदाहरणासह मी पटवून देऊ शकतो. तुम्हीच दोस्त झाले ना.
नेकनूरचे एक दोस्त आणि हे एक दोस्त, या दोघांनी राखेलातलं राखेल वतायचा कार्यक्रम तुम्ही केला. म्हणून तुम्ही 2004-5 2009लाच घर फोडायला लागले होते, त्यावेळेस फुटलं नाही. पुढं फोडण्यामध्ये सुद्धा तुमचाच वाटा जास्त होता, हे नम्रपणे तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. आणि हे दोन प्रकारचे घोडे असतात. एक डरबीचा घोडा, रेस का घोडा असतो बर का, आणि एक घोडा वरातीतला असतो. हे वरातीतलं घोड आहे, डरबीचा घोडा नाही. हे वरातीतलं घोड आहे, ह्याला पाय वर कर म्हणलं की वर करते, खाली कर म्हणलं की ठरते. असं हे वरातीतलं घोडं लोकसभेचा उमेदवार होऊ शकत नाही, हे नम्रपणे तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. हे फसवा घोडे सगळ्यांना फसवते. अरे हे रस्ते बिस्ते केले तरी तुम्हाला सांगतो, चोरून खाल्लेलं मी ऐकलं, चाटून पुसून खाल्लेलं मी ऐकलं, पण परात फोडून खाल्लेलं मी ऐकलं नाही. हे परात फोडून खाणाराची अवलाद आहे. त्याच्यामुळं या परात फोडी कार्यक्रमाला तुम्ही अजिबात सहकार्य करू नका, अशा प्रकारची मी विनंती करतो. माझ्या बरोबर कसे वागले माझ्या निवडणुकीत पंकजाताई, तुम्हीच मला उमेदवार केलं होतं. आणि ह्यांनी घड्याळाची आयडिया काढली, स्टॉप वॉचची. स्टॉप वॉच म्हणजे मतदाराला घालायचं, गडी माणसाला स्टॉप वॉच आणि बाया माणसाला किचन. आणि ही आयडिया कोणाची आणि त्याचे वाटप करणारे कोण? तो बजरंग बाप्पा. अरे बाप्पा, किमान त्यावेळेस तरी म्हणायचं सुरेश धसच्या विरोधात मी करत नाही. स्टॉप वॉच वाटायला, हे स्टॉप वॉच म्हणजे काय होतं माहितीये का? ते बटन दाबलं की कोणाला मला मतदान पडतंय का जगदाळ्याला मतदान पडतंय हे कळत होतं. यांनी आयडिया केली होती, म्हणून मी 150च्या ऐवजी 76 मतावर आलो. 9:30ला कळाला आम्हाला हे कारस्थान, आणि हे कारस्थान रचणारे बजरंग बाप्पा तुम्ही. आणि आता समाजाच्या गप्पा मारता. 2009ला हबाडा उभा राहिला होता, त्यावेळेस तुम्ही काय केलं? माझ्या टायमाला काय केलं? पंकजाताई तुम्हालाच माहित असेल यांनी काय केलं. त्यामुळे आता कशाला समाजाच्या गप्पा मारता? आम्ही दोघं कोण होतो याचा सुद्धा मायबाप जनता जनार्दनाने विचार केला पाहिजे. आता हे पक्षविरोधी नेते आहे, दिवसातून 5000 बाऱ्या खोटं बोलते, 5000. आता काल परवा शिरूरला बोलले, मला वाटतं ताईसाहेब तुम्ही बोलले त्याच्यावर.
ते म्हणाले मी 100 एकर जमीन विकली. अरे बोलण्याचं बोल नाही का, बोलण्याचं पिल्लू होय. 100 एकर जमीन आपल्याला ठेवता येत नाही ना. 100 एकर जमीन अरे ठेव, विकली का घेतली? गीत्यासारख्याची किती जणांची घेतली? साधे त्यांनी नाही घेतली, वर गेलेल्या माणसाची सुद्धा घेतली. वर गेलेल्या माणसाची रजिस्ट्री, वरून सुद्धा खाली येतो माणूस. यांच्या इकडं इकलं का फार्म हाऊस किती जागेवर बांधलं हे आधी तुम्ही सांगावं. आणि 100 एकर जमीन जर यांच्या नावावर होती तर मला वाटतं त्याची चौकशी सुरू व्हायला पाहिजे पहिल्यांदा. 50-50 कोटी रुपये कर्ज जिल्हा मध्यवर्ती बँकेचं तुमच्याकडे. अरे इज्जतवान मान मारता बोले माणसं काय करते त्याचं मूर्तिमंत उदाहरण आडस मध्ये दिसले नाही ना. अवमान नको, अपमान नको, म्हणूनच ही घटना घडलेली आहे ना. अरे ह्यांना काही आहेत का जनाची नाही मनाची? 50-50 कोटी कर्ज यांच्यावरून गाव जिल्हा बांधवांनो तुम्हाला दत्तक घेतो, या जिल्ह्याला दत्तक घेतो, त्या जिल्ह्याला दत्तक घेतो. तुम्ही आहेत कोण दत्तक घेणारे? तुम्ही कुठंतरी निवडून या ना. पहिल्यांदा मी सांगतो, तुम्ही परळी तालुक्यात निवडून या आणि मग जिल्ह्याचे दत्तक घ्यायचे. तुम्ही स्वप्न बघा, तुम्ही कुठे आहात? भाषण तर 100 एकरावाले कमी करतच नाही. तुम्हाला सांग, आता म्हणले निवडणुकीच्या नंतर, आता आम्ही आधीच म्हणलं होतो ज्याने त्याने आपापल्या पात्रतेप्रमाणे बोलावं, आपली जेवढी लायकी आहे तेवढंच बोलावं. आता आम्ही उठून कुठं मनमोहन सिंग साहेब, सोनियाजी, राहुलजी यांच्यावर बोलावं का? बरं बोलल्यावर तुम्हाला पटन का? तुम्ही म्हणता ते आयला ही काय झालं रे, ही काय घेऊन बिऊन आलंय का? वर बोलायला लागलंय म्हणलं जरा हिसाबात बोललं पाहिजे ना माणसं. हिसाबाच्या बाहेर आमचे पक्षविरोधी नेते, पक्षविरोधी नेते कसे दोन फरक आहेत पंकजा जात आहेत तुमच्याकडे. तुम्ही राजकारण करण्यापासून आडसकर साहेबांना तुमच्या बरोबर घेतलं, आमची हकालपट्टी झाल्याच्या नंतर आम्ही तुमच्या बरोबर आलो. आमची हकालपट्टी ह्याला काही पक्षच मी वाढेला होता, कोणीच नव्हतं. विमलताई एकट्याच आमदार होत्या. गोपीनाथराव मुंडे साहेब यांचं नाव घ्यायला अर्धा तास लागत होता, त्यावेळेस मी त्यांच्या विरोधात गेलतो. तुम्ही तर सगळे कुणीकडे होते याचा पत्त्या सुद्धा नाही. हा, हे सुद्धा नेते. आणि हे पक्षविरोधी नेते आल्याच्या नंतर माझी हकालपट्टी झाली. जयदत्त अण्णाच्या घरात राखेल ओतलं.
अमरसिंह पंडित बिन पाण्याचाच गेला, पाणी सुद्धा नाही त्याला. अरे आपण हे करताना सुद्धा पाणी पाजतोच ना जाताना, हे बिन पाण्याचा हे आडसकराचा सोयरा गेला रे बाबा. हा? शिवाजीराव दादांची सुद्धा यांना काही राहिली नाही. हे लवकरात लवकर त्यांचाही कार्यक्रम झाला. मला वाटतं भविष्यामध्ये हे कुणालाच ठेवतेत का नाही अशी परिस्थिती. हे माणसं जोडतायत आणि हे माणसं बाहेर काढतायत. चांगली गोष्ट आहे, असंच चालू राहावं आणि तुमचंही असंच राहावं, आमचंही असंच राहावं. चांगली गोष्ट. आणि मी यापेक्षा अधिक काही न बोलता पहिली निवडणूक जी काम केले आणि पुढची कोणते काम करू अशा सांगणाऱ्या खासदार आणि पालकमंत्री या दोन भगिनी जर काम करत असतील, चांगलं काम करत असतील तर त्यांच्या पाठीमागं राहण्याची जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. म्हणून आपल्याला हात जोडून पाया पडून आबाड्याच्या या राज्यामध्ये, बाबुराव आडसकरांच्या या भूमीमध्ये तुम्हाला सगळ्यांना मी हात जोडून पाया पडून विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी मिळून येणाऱ्या 18 तारखेला प्रीतमताई मुंडे यांचं चिन्ह कमळ, कमळ या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून पुढची 5 वर्ष पुन्हा एकदा बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून काम करण्याची त्यांना संधी उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारची विनम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. यानंतर.